हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर इथं मी ना गौराईसाठी ह्या दोन साड्या आणलेल्या आहेत आणि आता बघा ही अशी नवीन साड्यांची डिझाईन आलेली आहे, म्हणजे चंद्रकोर डिझाईनमध्ये ह्या साड्या येतात. आणि ही साडी म्हणाल तर जास्त महाग नाही, तर फक्त 820 रुपयाला ही एक साडी आहे. तर प्राईज याची काहीतरी 900 950 होती, पण ते कमी करून नंतर 820 मध्ये दिलेले आहेत. दोन अशा एकाच ह्यातल्या घेतलेल्या आहेत, कलर फक्त याचे थोडेफार चेंज आहेत. आणि याचा ब्लाऊज पीस म्हणाल तर बघा अशा पद्धतीचा येतो. तर आपल्या ज्या भारीच्या पैठणी वगैरे साड्या असतात त्याचे हेवी ब्लाऊज पीस येतात, पण यावरती जास्त डिझाईन नाही, साधा सिंपल हा ब्लाऊज पीस आहे. बघा असं अगदी लहान याचं काठ आहेत. आणि ही पूर्ण साडी बघा खोलून बघितली तर अशा पद्धतीने आहे. पदर पण याचा ठीक आहे, जास्त पण हे नाही, पण 800 रुपयाच्या मानानं म्हणाल तर मला ही साडी आवडली. आता गौराईसाठी सुद्धा आता दुसऱ्या आपल्या रेग्युलरच्या साड्या घरामध्ये शिल्लक असतात नवीन, पण त्या दोघींना एकसारख्या होत नाहीत किंवा दिसायला सुद्धा तेवढ्या छान वाटत नाहीत, म्हणून कमी रेंजमध्ये ह्या साड्या मला बऱ्या वाटल्या. मला एकच घ्यायची होती पण बऱ्या भेटल्या म्हणून मी ह्या दोन्ही पण घेतल्या आणि कलर पण मला दोन्ही पण म्हणजे याचे छान वाटले. तर गौराईसाठी अशा पद्धतीच्या दोन साड्या आणलेल्या आहेत. आणि हे आता डेकोरेशन आता गौरी गणपतीच्या मध्ये फराळ करायच्या ह्यामध्ये व्हिडिओ बनवणं झालं नाही, कारण खूप धावपळ असते. एका दिवशी आपण 3-4 पदार्थ असं एका दिवशीच बनवत असतो. घराची साफसफाई, सजावट हे सगळं करायचं असतं, त्यात फराळ बनवायचा असतो, त्यामुळे व्हिडिओ झालं नव्हतं. तर आज सगळा फराळ बनवून झालेला आहे, तर त्यामुळं जो व्हिडिओ म्हणजे अगोदर शूट केलेला व्हिडिओ होता, तर हे असं पाईपांचं स्टँड बनवून घेतलेलं आहे आणि त्याला असा तयार छत आहे तो दिलेला आहे. आणि हे जे स्टँड आहे ते पण ह्यावेळी नवीन आणलेलं आहे आणि यावरती साडी टाकून असं हे बनवलेलं आहे. पण छत असलं की काय होतं की प्रत्येक वेळी आपलं एकच डेकोरेशन राहतं, त्यामुळे मला तर वाटतं की छत घ्यायलाच नको होता. प्रत्येक वेळी आपण वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करू शकतो. आणि आता कसं आता दरवेळी एकच छत लावायचं असं होतं. तर स्वस्तिक काढून घेतलं तांदळाचं, त्यावरती पाट ठेवून त्यावरती कापड टाकून ठेवलेलं आहे. आणि नंतर बघा असं छान गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि ह्या ज्या छोट्या दुरड्या दिसतात त्या पण मी आता बाजारातून घेतलेल्या, 15 रुपयाला एक भेटली, एक डझन आणलेल्या फराळ ठेवण्यासाठी छान वाटतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.